आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना सिमला मिरची करणार आहोत. सिमला मिरचीमध्ये आपल्याला साहित्य लागणार आहे बघा. सी सिमला मिरची आपण घेतलेली आहे, तिला क धुतले आहे, नंतर तिला कट केले आहे. त्यातलं कट केल्यानंतर त्यातल्या ज्या बिया असतात त्या आपण काढून टाकलेल्या आहेत आणि त्या काढून टाकून ह्या कट करून अशा ठेवलेल्या आहेत. बिया कधीच घ्यायच्या नसतात. दुसरा हा मसाला लागणार आहे. जिरा घेतले, मोहरी घेतले, हे आपलं जे शंकेश्वरी जी मिरची असते ती घेतलेली आहे, त्याचा लाल कलर येण्यासाठी थोडीशी हिंग पावडर घेतलेली आहे. आणि मला मिठाची एवढी आवश्यकता नाही लागणार आहे म्हणून मी थोडंसंच मीठ घेतले, कारण आपल्या मसाल्यामध्ये मीठ असतं, कारण आम्ही जो मसाला करतो त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आम्ही मिठाचा जास्त वापर करत नाही. हे आमचा लाल मसाला आहे. नंतर टॅमॅटो आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे. ओके. आणि त्याचबरोबर हे आपण जे हे जे सोया सॉस आहे तो पण आपण त्यामध्ये वापरणार आहोत. ही सिमला मिरची बनवण्याची पद्धत आपण आता करणार आहोत. ओके. मी गॅस चालू केलेला आहे आणि कांदा आणि हा कांदा कांदा पण घेतलेला आहे. कांदा दोन घेतलेले आहेत. आणि कांदा नेहमी कट करताना ना जरा मोठे मोठे कट करायचे, कारण ह्या भाजीला जसं आपल्याला हॉटेलचं लुक्स हवं असेल ना तर अशा पद्धतीने केली ना तर खूप सुंदर वाटते. नाहीतर नेहमी आपण कसं बारीक बारीक कट करतो आणि त्यामुळे मग ती आपल्याला म्हणजे त्यामध्ये जरा आवडत नाही. कांदा जर दाताखाली आला तर खूप छान वाटतं. त्यामध्ये आपण दोन चमचे म्हणजे ऑइल टाकलेलं आहे, तेल टाकलं, गॅस फास्ट केला. आता आपण कांदा भाजत आहोत. सिमला मिरची आहे ना कशी केली ना तरी पण ती सुंदरच लागते. तुम्ही बघितलं असेल आपण म्हणजे राईस करतो तर राईसमध्ये पण टाकले तरी सिमला मिरची चांगली वाटते. प्लस आपण ह्याच्यामध्ये ही माझी आई आहे ना दोन प्रकार म्हणजे दोन तीन प्रकारे आई आमची सिमला मिरची करायची. एक खोबरं घालून अशी तळतात ना, ती मी नेक्स्ट टाईमला तुम्हाला दाखवेन. ती तळायची, तळल्यामुळे पण ती सुंदर लागते जी असते ती सिमला मिरची. दुसरं की बटाटा टाकून पण केली जाते, पनीर टाकून केली जाते. वेगवेगळे आपण ह्याच्यामध्ये जे काही ॲड करू ना त्याच्याप्रमाणे केली जाते आणि भाजी सुंदरच लागते.
कांदा थोडासा जरा आणखीन थोडासा भाजला ना की मग टाकायचं, कारण अर्धा कच्चा कांदा असेल ना तर खायला मजा येते. तुम्ही हॉटेलमध्ये पण खाल्ले असेल, पनीर ब पनीरची असते, सिमला मिरची आणि पनीर टाकलेले असते, तर ते ते पण तशीच करतात ती लोकं भाजी. माझ्या आईची सिमला मिरची अतिशय सुंदर व्हायची, ती एकदम सुंदर बनवायची, फ्राय करायची वगैरे, तर त्यामुळे ते खूप मला आम्हाला खूप आवडायचे. कांदा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, हिंग पावडर आणि लाल मसाला टाकत आहोत. ओके, आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. हे भाजत असताना ह्यामध्ये आपण टमॅटो ॲड करत आहोत. टमॅटो आणि लसूण ॲड करतोय. मग ते भाजते तोपर्यंत आपला जो मसाला होता तो मसाला पण मी ह्यामध्ये टाकत आहे. झटपट बनणारी भाजी डब्यासाठी की आपण असंही खाऊ शकतो. जरूरी नाही की आपण कामाला जातो आणि कामासाठीच हवे, कधीही बनवून तुम्ही खाऊ शकता. हे भाजलेलं आहे, गॅस कमी करा आणि त्यामध्ये आपली ही जी सिमला मिरची आहे ती आपण ॲड करत आहोत. मोठे मोठे पीस जरा कट करायचे, एकदम बारीक केल्यामुळे ते हे नाही वाटत. आणि अर्धी कच्ची काढायची भाजी, एकदम सुंदर लागते. जास्ती गीर करायची नाही भाजीला. त्यामध्ये आता आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत.
शिजण्यासाठी मी थोडं पाणी टाकते. गॅस ऑफ केला आणि आता ही भाजी शिजू द्यायची. आणि थोडी शिजली की नंतर मग आपण जे एकच आता ह्याच्यामध्ये दोन वस्तू ॲड करायच्या राहिलेले आहेत, हे शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या दोन वस्तू ॲड करणार आहोत. जर ह्यांना काही लोकांना ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला पण आवडतो, काही लोकांना ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकलेला पण आवडतो, पण आपल्याला हॉटेलसारखी बनवायची असेल तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकण्याची गरज नाही आहे. तर आपण त्याच्यामध्ये सोया सॉस टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये जर पनीर टाकलं तर अतिशय उत्तम भाजी बनते. पाणी आटत येत आहे, थोडीशी पाणी हे सगळं आटलं की त्याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकणार आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार. आता जो हा सोया सॉस आहे तो मी ह्यामध्ये ॲड करणार आहे, दोन चमचे ॲड टाकणार आहे ह्याच्यामध्ये. ओके, बघा सोया सॉस टाकते मी, त्यामध्ये मी दोन चमचे टाकलेले आहे सोया सॉस. त्यामुळे आपल्या ह्या भाजीला हॉटेलचा लुक्स येणार. आणि आता ही आपण कट करून ठेवलेली कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये ॲड करत आहोत. ओके, ही सजवण्यासाठी गरज नाही आहे, ह्याच्यामध्ये ॲड केल्यामुळे काय होते, चव चांगली लागते.
हे बघा, आपली भाजी पूर्ण झालेली आहे. थोडासा त्याच्यामध्ये रस्सा ठेवायचा असतो, हे खाण्यामध्ये पण मजा येते, चपाती बरोबर वगैरे. बघा, ही भाजी झालेली आहे. आता मी गॅस हलवत आहे आणि तुम्हाला ताट दाखवते कसं दिसते भाजी आणि कशी छान लागते. तुम्ही पण करून खा, खूपच सुंदर होते भाजी. हॉटेलला पाटी टाकेल अशी हॉटेलसारखी आपली भाजी बनते. गॅस बंद केला आहे, तर मी तुम्हाला भाजीचं लुक्स दाखवते. हे बघा, भाजी किती सुंदर झालेली आहे. तुम्ही पण अशी करून खा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझं चॅनल सतत बघत राहा आणि सबस्क्राईब करा.